आज चाकण औद्योगिक नगरीमध्ये Sharad Pawar आणि Chhagan Bhujbal हे एकत्र एका व्यासपीठावरती येणार आहे. याचं निमित्त ठरतंय चाकण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये महात्मा फुले आणि क्रांतीसूर्य सावित्रीबाई फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा अनावरण सोहळा आहे. हा सोहळा चाकण बाजार समितीच्या या आवारात होणार आहे. या कार्यक्रमासाठी Sharad Pawar, Chhagan Bhujbal आणि या पत्रिकेमध्ये अजित पवारांचंही नाव आहे, त्यांनाही निमंत्रण देण्यात आले. त्यामुळं चाकणमध्ये आज राज्यातले तीन प्रमुख नेते एकत्र येणार आहे. Sharad Pawar आणि Ajit Pawar एकत्र येणार असल्याची चर्चा होती. या कार्यक्रम पत्रिकेमध्ये अजित पवारांनाही निमंत्रण देण्यात आले. त्यामुळं Chhagan Bhujbal आणि शरद पवारांसोबत Ajit Pawar या कार्यक्रमाला उपस्थित राहणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. संध्याकाळी हा कार्यक्रम चाकण या ठिकाणी होतोय. शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा या ठिकाणी होत असताना छगन भुजबळांची उपस्थिती महत्त्वाची मानली जाणार आहे. त्यामुळं या सोहळ्यातून शरद पवारांसमोर Chhagan Bhujbal काय बोलतात आणि अजित पवारांची या ठिकाणी हजेरी लागणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.